Achalpur तालुक्यात गौण खनिज चोरांविरुद्ध तहसीलदारांनी धडक मोहीम सुरू केली आहे. 10 ब्रास रेती व 13 ब्रास गाळाची मातीने भरलेली 12 वाहने पकडून जप्त केली. सुनावणीनंतर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार अचलपूर तालुक्यातील गोंड वाघोली तलावातील गाळ विना परवानगी रात्री चोरून उपसा करून नेत असल्याची गुप्त माहितीचा फोन आला. त्यानुसार तहसीलदारांनी आपल्या पथकासह धाड टाकून 3 ट्रक, 1 टिप्पर व 3 ट्रॉली जप्त केली. त्यात 13 ब्रास माती होती. दुसऱ्या कारवाईत एलकी पूर्णा येथील पूर्णा नदीच्या रेती घाटातून अवैधपणे रेती तस्करी करणारे 5 ट्रक जप्त केले. या प्रकरणावर गुरुवारी सुनावणी होणार असून त्यानंतर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती तहसीलदार मदन जाधव यांनी दिली आहे. पूर्णा पात्रातील मोजक्याच रेती घाटाची शासन स्तरावर विक्री झाली असली तरी रेतीची मागणी नेहमीच मोठ्या प्रमाणात असल्याने रेतीची तस्करी होत आहे. महसूल विभागाकडून थातूर माथूर कारवाईचा देखावा करण्यात येते असा नागरिकांचा आरोप आहे. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.